पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. अल्पवयीन मुलाचे वडील म्हणजेच विशाल अग्रवाल यांच्या विरोधात आता हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही महत्वाची बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहताय. दिवसेंदिवस विशाल अग्रवाल यांच्या अडचणीत वाढ होत असताना आता विशाल अग्रवाल यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल अग्रवाल यांच्यावर हिंजवडी पोलीस ठाण्यात कलम 409, कलम 420 आणि कलम 34 लावण्यात आले असून या प्रकरणात पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. हिंजवडी येथील ब्रह्मा सोसायटीतील सेक्रेटरीकडून विशाल अग्रवाल यांच्या विरुद्ध सोसायटीतील रहिवाशांना ओपन स्पेस न दिल्याने व बांधकाम बाबत अपुरी माहिती दिल्याने याबाबत तक्रार करण्यात आली होती. या संदर्भातील अधिक माहिती आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्याकडून जाणून घेतली आहे. पाहूयात.
पुणे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाचे वडील म्हणजेच विशाल अगरवाल यांचे पाय आणखी खोलात गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकतंच हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. आपल्यासोबत हिंजवडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, नेमकं काय प्रकरण आहे, हा गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगाल?
Nancy Brahma cooperative housing society Bavdhan याचे जे चेअरमन आहेत विशाल अडसूळ यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे की 2010 मध्ये सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर बिल्डरने त्यांना जे ओपन स्पेस असते सोसायटीची ते हँडओव्हर करणं आवश्यक होतं. तसंच सी आणि डी विंग डेव्हलप करताना त्यांनी त्या रेसिडेंटशी कन्सेंट घेणं आवश्यक होतं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या नाही आहेत आणि त्यांनी दिलेल्या तक्रारीवरनं IPC 420, 409, 34 अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या प्रकरणाची माहिती तुमच्याकडे कधी पोहोचली, काय प्रकरण नेमकं?
या नॅन्सी ब्रह्माचे जे चेअरमन आहेत आणि रेसिडेंट आहेत त्यांनी एक ऍप्लिकेशन दिलं होतं, त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोणते कोणते कलम आहेत?
420, 409 आणि 34.
तर आपण पाहू शकतो की जे अल्पवयीन मुलाचे वडील आहेत म्हणजेच विशाल अगरवाल यांच्यावर हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून जे आहे त्यांच्यावर कारवाई करण्याची देखील मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. कॅमेरामॅन महेंद्र शिवराय सह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, हिंजवडी.